अखेर लोक हिंद चॅनलचे भाकीत खरे ठरणार, माजी आमदार पांडुरंग बरोरा करणार आज भाजपात प्रवेश. शहापूरचे माजी आमदार पांडुरंग बरोरा हे शरद पवार राष्ट्रवादीला सोडचिठ्ठी देऊन वेगळा विचार करणार असल्याचे संपादकीय दोन दिवसापूर्वी लोक हिंद चॅनलचे संपादक महेश धानके यांनी प्रसिद्ध केले होते. कार्यकर्त्यांना टिकवण्यासाठी सत्तेच्या आधाराची गरज असून सत्तेत जाऊनच सत्ताधारी आमदाराला शह देण्यासाठी व आगामी निवडणूक लढवण्यासाठी माजी आमदार पांडुरंग बरोरा हे शरद पवार यांच्याशी असलेले घरोब्याचे संबंध मोडून भाजप प्रवेश करणार असल्याचे संपादकीयमध्ये मांडले होते. ते खरे ठरताना दिसत असून आज पांडुरंग बरोरा हे भाजपात प्रवेश करणार असल्याचे वृत्त सोशल मीडियात व्हायरल होत आहे. पांडुरंग बरोरा यांच्या भाजप प्रवेशाने भाजपची ताकद वाढणार असली तरी शरद पवार राष्ट्रवादीला मात्र मोठे खिंडार पडणार आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लक्षात घेता राष्ट्रवादी शरद पवार गटाला हा मोठा धक्का असल्याचे बोलले जात आहे.
नमस्कार, मी धनश्री पाठारे. तुम्ही पाहत आहात Lok Hind News चॅनल. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसेच ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.